पुढच्या 24 तासामध्ये mumbai शहर आणि उपनगरामध्ये मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. पालघर, ठाणे, mumbai, रायगड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर रत्नागिरी, सिंधुदुर्गला रेड अलर्ट घोषित करण्यात आला. पुणे आणि सातारा या जिल्ह्यासाठी सुद्धा हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केला. तर पुढच्या 24 तासामध्ये mumbai शहर आणि उपनगरामध्ये मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने हा अंदाज वर्तवला. पालघर, ठाणे, mumbai, रायगड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला, तर रत्नागिरी, सिंधुदुर्गला रेड अलर्ट घोषित करण्यात आला. पुणे आणि सातारा जिल्ह्यासाठी सुद्धा हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केला. त्यामुळे पुन्हा एकदा आता पावसाचा इशारा वर्तवण्यात आला. हवामान खात्यानं हा इशारा वर्तवला.
Zee 24 taas.